चला हे बघा, आज जे पहिला प्रश्न ज्यांना येते त्यांनी हात वरत करा, नाही तर हात वरत करा. हे अभियान चालू आहे ना?
हर घर तिरंगा.
करेक्ट, एकदा जोरदार टाळ्या. हर घर तिरंगा अभियान. प्रश्न दुसरा, या अभियानामध्ये आपण किती दिवस हे अभियान राबवणार आहोत? एक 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 मिनिट. हा हा ही सांगते, थांबा थांबा.
तीन.
तीन दिवस. कोण कोणते सांग?
आज, उद्या, परवा.
पंधरा ऑगस्ट पर्यंत. करेक्ट आहे की नाही? आता तुम्हाला की नाही घरी आप- शक्यतो घरी आपल्या बाबांना सांगून तिरंगा लावायचा. देशाचे रक्षण करतात, कोण करतात? हे आपल्या देशाचं रक्षण करत आहेत. हा हा सोहम सांग.
सैनिक.
सैनिक. सैनिक कोण? देशाच्या, बरोबर आहे, कुठे सीमेवर असतात आहे ना, भारताच्या आपल्या देशाच्या सीमेवर. त्या सैनिकांसाठी आपल्या अ, पाठ्यपुस्तकामध्ये काही कविता आहे का रे? हात वरती करा, कोणाला माहित आहे कविता? स्वराजला माहित आहे, म्हणजे कविता सैनिकांची आहे ना?
अमर हुतात्मे झाले हे कविता आहे.
कोणा कोणाला अमर हात वरती करा बरं. अमर हुतात्मे येते ना? जे देशासाठी लढले अमर हुता, सोड सोडिले सर्व घरदार, त्यागला किती संसार, ज्योतिष सम जीवन जगले.
ते अमर
आपण त्या सैनिकांचं एक गाणं म्हणूया. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, जे देशासाठी, मोठ्यानं वाजव, ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार, भोगिला किती संसार. डबल, सोडिले सर्व घरदार, त्यागिला
सुखी संसार, ज्योती
ती समजीवन देवले, ते अमर
देशासाठी ते
लढले, देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. तो तुरुंग तो उपवास, सोसला किती वनवास, तो तुरुंग
ते उपवास, सोसला किती वनवास, कुणी
फासावरती चढले,
ते देशासाठी लढले, ते देशासाठी लढले.
ते अमर हुतात्मे झाले. झगडली झुंजली जनता, मग स्वतंत्र झाली माता. हिमशिखरी ध्वज फडफडले, ते देशासाठी लढले. ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. हा राष्ट्रध्वज साक्षीला करू आपण वंदन याला. जय गीत गाऊया आपुले, ते देशासाठी लढले. ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले.
की भारत माता की. उंच धरा रे उंच धरा, उंच धरा रे उंच धरा.